पुढच्या काही महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या लोकसभा निवडणुकीची तयारी सर्वच राजकीय पक्षांनी सुरू केलेली आहे आणि त्याच अनुषंगानं बैठकांचा सिलसिला जो आहे तो सर्वच राजकीय पक्षांचा सुरू असल्याचं बघायला मिळते. विभागवार बैठका खास करून प्रत्येक पक्षाकडनं घेतल्या जात आहेत आणि त्याच अनुषंगानं आपण जर बघितलं तर आज राजधानी नवी दिल्लीमध्ये congress पक्षाच्या वतीनं अल्पसंख्याक विभागाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. अल्पसंख्याक विभागाचे प्रमुख जे आहेत राष्ट्रीय अध्यक्ष आणि लोकसभे राज्यसभेचे खासदार इम्रान प्रतापगडी यांच्या नेतृत्वाखाली खरं तर ही बैठक जी आहे ती राजधानी नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदनामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या बैठकीसाठी आपण जर बघितलं तर पदाधिकारी जे आहेत ते जमायला लागल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. प्रामुख्यानं जर आपण बघितलं तर या बैठकीमध्ये राहुल गांधी यांची जी भारत जोडो न्याय यात्रा होणार आहे चौदा जानेवारीपासून, त्या अनुषंगाने देखील चर्चा होणार आहे. दुसरा मुद्दा जर आपण बघितला तर लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या अगदी काही महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने देखील या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आज जर बघितलं आपण प्रामुख्याने तर भारतीय जनता पार्टीची देखील विभागवार बैठका ज्या आहेत त्या होणार आहे. संध्याकाळी सहा वाजता भाजपची बैठक इकडे होत असताना दुसरीकडे काँग्रेसच्या देखील अल्पसंख्याक विभागाची बैठक जी आहे ती पार पडते आणि या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीची रणनीती जी आहे त्या रणनीतीवरती चर्चा होणार आहे. या बैठकीला काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे उपस्थित राहतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन राजीव गौतम समी, Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.